नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण साबुदाणा बटाट्याचे पापड कसे बनवायचे ते बघतोय. रेसिपी एकदम सोपी आहे आणि फार काही वेळही लागत नाही ना साबुदाणा जास्त वेळ काही भिजू द्यायचा ना काही करायचं, अगदी झटकीपट तयार होतं. आणि आता ऑलमोस्ट सगळं उन्हाळा काम सगळ्यांचं होत आलेलं आहे. काही राहिलं असेल पापड बिपड करायचे, साबुदाण्याचे पापड करायचे, एकदा नक्की ट्राय करा, खूप छान तयार होतात, अगदी खुसखुशीत लागतात, खूप छान आणि टेस्ट लागतात. तर ते आपल्याला साबुदाण्याचे पापड चांगले फुलवण्यासाठी फक्त यामध्ये मी एक टिप्स दिली आहे, काहींचे कडक होतात, अगदी खुसखुशीत तयार झालेले हे साबुदाण्याचे पापड आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर इथं साबुदाणा घेतला आहे मी अर्धा किलो आणि आता आपला हा भाजून घ्यायचा आहे. अगदी हलकासा भाजायचा म्हणजे आपल्याला ते मिक्सरला फिरवायला सोपं जातं. याचा काही रंग बदलूस तर असं काही भाजायची गरज नाही, फक्त आपल्याला तो असा कडक कडक झाला पाहिजे, फुललेला पाहिजे थोडासा, म्हणजे आपल्याला तो मिक्सरमध्ये चांगला बारीक होतो. तर ते इथं साबुदाणा भाजलाय. आता हे मी ताटामध्ये काढून घेते आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला तो मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे, म्हणजे तो मिक्सरमध्ये चांगला निघला जातो. तर आता साबुदाणा एवढं काही मिक्सरमध्ये इतका काही निघत नाही, त्यामुळे मी चाळून घेतला आहे आणि नंतर ते परत तसंच टाकून दिलं आहे. आणि त्यामध्ये आता मी पाणी घालते, म्हणजे साबुदाणा आधीच चांगला फुलून येईल. आणि हे आपल्याला याच्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आणि हा साबुदाणा आपल्याला असाच भिजवत ठेवायचा आहे आणि तोपर्यंत आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहे. बटाटे उकडूपर्यंत हा साबुदाणा चांगला फुलतोय. आता इथं साबुदाणा भिजायला टाकला, तिकडे बटाटाही उकडले आणि मी ते किसणीने असे किसून घेतले आहे. आणि हा साबुदाणा बघा असा आपला मऊ झाला आहे आणि इकडं बटाटा आपण किसणीने किसून घेतलेला आहे. तर इथं अर्धा किलो साबुदाणा होता, तर मी 1 किलो बटाटे घातले, 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही हवं तर लाल तिखटही वापरू शकता, पण थोडासा ठसका लागल्यासारखं होतो लाल तिखट घातलं की, जास्त झालं की. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याचा असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी आपण साबुदाणे बटाट्याची चकली कशी बनवतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. अगदी 10 मिनिटातच हा मळून होते, फार काही वेळ लागत नाही. आणि हे बघा आता मी इथं असा घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे साबुदाण्याचा. आता हे काय करायचं, झाकून ठेवायचं अर्ध्या तासासाठी.
म्हणजे साबुदाणा थोडाफार भिजवायचा राहिला असेल तर चांगला भिजतो आणि साबुदाणा बटाटा चांगला मुरतो. तर इथं अर्धा तास झाला आहे, साबुदाणा चांगला भिजला आहे. आता याच्या आपण गोल गोल लाट्या बनवून घ्यायच्या आणि हवं तर प्लेटीने सुद्धा आपल्याला याच्या पापड्या छान बनवता येतात. खाली प्लास्टिकची पिशवी घ्यायची दोन आणि वरून प्लेटीने खाली दाबलं तरी पण पापड्या तयार होतात. जास्त काही त्याला प्रेस करायची गरज लागत नाही. आणि जर पापड मशीन असेल तर एकदम सोपं, फटाफट तयार करून होतात. तिघीजणी असल्यानं एकदम एकदम फास्ट हे पापड्या बनवून तयार होतात. तर हे बघा, कुठेच पापडी चिकटलेली नाही. आणि जर वाटलंय थोडं चिकटत असेल तर थोडंसं हाताला तेल घ्यायचं, जी आपण लाटी बनवतो तेव्हा, आणि किंवा पन्नीला थोडंसं तेल लावून घ्यायचं. एकदा लावलं की 5-6 पापड्यापर्यंत त्याला तेल लावायची गरज वाटत नाही. आणि इथं ह्या आता सगळ्या पापड्या मी इथं बनवून घेते. तर आमची इथं भरपूर जणी बनवायला, काही लहान मुलं पण आहे, त्यामुळे थोड्याशा पापड्या काही तुटल्यात, पण बऱ्यापैकी बऱ्या झाल्या, छान तयार झाल्या. आता इथं मी सगळ्या पापड्या अशा काढून घेते. आणि हे बघा, आपल्या ह्या सगळ्या पापड्या बनवून तयार आहे. आता काही काही चिरल्या तर ते छोटे मुलं आहे त्यांनी बनवल्या, मग ते हाताला चिकटलं की ती पापडी निघून येते. तर हे पापड्या मी इथंच घरामध्ये सुकवून घेते आणि नंतर उन्हामध्ये वाळायला घालते. आता इथं आपल्या पापड्याही वाळून झालं, एक दिवस पूर्ण एक दिवस याला ऊन दिलं आहे आणि खूप छान आपले पापड तयार झालेलं आहे. चला मी तुम्हाला आता तळून दाखवते. आता तळताना काय करायचं, अगदी कडकडीत तेलही गरम करून घ्यायची गरज नाही आणि खूप थंडही तेल करायचं नाही. थंड ठेवलं तर मग ती पापडी कडक होते आणि जास्तच गरम झालं तर ती पापडी करपू शकते. त्यामुळे अगदी मिडियम गॅसवरतीच आपली ही पापडी तळून घ्यायची आहे. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आलेल्या रेसिपीज पटकन तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुमच्या कोणत्या वाळवणाच्या रेसिपी राहिल्या आहेत कमेंट करून नक्की सांगा.